आज आपण फ्रोजन मटार कसा बनवायचा हे बघणार आहोत. थंडीचे दिवस गेले, आता गरमीचे दिवस आले आणि बाजारातही मटार कमी दिसत आहेत आणि मटारची प्राईसही कमी झाली आहे. कमी प्राईस झाली की मी असे स्टोअर करून ठेवते, म्हणजे पूर्ण उन्हाळ्यामध्ये हे मी केव्हाही वापरू शकते. मटार सीझन संपला की फ्रोजन मटार आपल्याला दुप्पट किमतीत मिळतात. जर आपण आत्ताच ताजा असा स्टोअर करून ठेवला तर तो वर्षभर वापरू शकतो. हाय फ्रेंड्स, मी आहे दीपाली आणि गौरी किचनमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. इथे मी सोलून घेतलेले 2 किलो मटार घेतले आहेत. एका मोठ्या भांड्यामध्ये पाणी उकळून घेतले. यामध्ये 2 चमचा साखर घालू आणि 1 चमचा मीठ. थोडे असे मिक्स करून घेऊ. यातली साखर विरघळली की यामध्ये मटार घालून घेऊ. हे आपल्याला 4 मिनिटं उकळून घ्यायचे आहे. 4 मिनिटांनंतर हा मटार असा पाण्यावरती तरंगळायला लागतो. हे बघा, असे सगळे मटार वरती आले की समजा आपला मटार आता उकळून तयार झालेला आहे. 4 मिनिटंही झालेत. आता हे गरम पाण्यातून अगदी थंड बर्फाच्या पाण्यात सोडायचे. आता हे असे थंड पाण्यामध्ये 20 मिनिटं ठेवू. 20 मिनिटांनंतर एका चाळणीच्या साहाय्याने सगळे पाणी काढून घेऊ. मटार नितळून घेऊया. मटार नितळून झाले की हे आपण एका सुती कापड्यावर असे पसरून थोड्या वेळासाठी असेच ठेवू, जेणेकरून यातले पाणी सुकून जाईल. हे थोडे कोरडे करून घेऊ. असे केल्याने फ्रीजमध्ये ठेवल्यावर मटार पाणी सोडणार नाही आणि पिचपिची होणार नाही. थोड्या वेळाने हे मटार बघा कोरडे झालेत. आता हवाबंद डब्यामध्ये किंवा झिपलॉक बॅगमध्ये असे घालून फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवा. वर्षभर आराममध्ये टिकतात. मी तर इथे बसून मस्त खाणार आहे. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हा बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझ्या असेच रेसिपी बघत राहा, बनवत राहा आणि खात राहा. Bye bye.